नमस्कार अंत प्रारंभ या डूस यांचे पुस्तक आपण क्रमशः ऐकत आहोत जीवनाचा आरंभ किती कठीण असतो आपल्या चुका आपण कशा स्वीकारायला हव्यात त्याचबरोबर ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच जगात किंमत आहे अशा आशयाची माहिती आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून लेखकांनी केलेली आहे त्यातील दुसरा पाठ चुका स्वीकारायला शिका हा आपण क्रमशः ऐकत आहोत त्यातील पूर्वार्ध तुम्ही नक्कीच ऐकलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोकांमध्ये शेअर करा आपल्याला आवडलेले विधान कमेंटमध्ये नक्की कळवा मागील अपयशाचा अनुभव हा कोणत्याही व्यक्तीच्या मानसिकतेवर मोठा प्रभाव पाडू शकतो या अनुभवामुळे होणारे परिणाम आणि त्यावर मात करण्याचे उपाय यांचे विस्तृत विवेचन खालीलप्रमाणे आहे स्वतःबद्दल नकारात्मक धारणा मागील अपयशामुळे व्यक्तीची आत्मप्रतिमा खालावत जाते मी काहीच चांगले करू शकत नाही असा विचार मनात येतो पण तीच खरी सुरुवात असते काहीतरी नवीन करण्याची मागील अपयशाच्या अनुभवातून शिकण्याची आणि जिद्दीने पेटून उठण्याची आपण स्वतःबद्दल जसा विचार करणार आपलं भवितव्य तसंच घडत जाणार कारण नकारात्मक भावनेतून केलेली सुरुवात तिचा शेवट सुद्धा नकारात्मकतेकडे आपल्याला घेऊन जात असतो त्यामुळे नेहमी स्वतःला सकारात्मक विचारांमध्ये गुंतून ठेवायला हवं आत्मविश्वासाची कमी अपयशामुळे आत्मविश्वास ढळतो पुढील प्रयत्नांना घाबरायला होते आणि नवीन आव्हाने स्वीकारण्याची क्षमता कमी होते लढायचं तर पराभव टाळण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठीच हा आत्मविश्वास पहिल्यांदा आपल्या आंतरमनात जागृत व्हायला हवा जिंकण्यासाठी अनुभव योजना हव्यातच पण आत्मविश्वासाची कमी असलेली माणसं आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही कारण आपण आखलेल्या योजनांवरती आपला स्वतःचा आत्मविश्वास बळकट हवा जर आपल्या योजनेवर आपला विश्वास नसेल तर अपयश आल्याशिवाय राहत नाही भीती आणि चिंता अपयशाची भीती सतत मनामध्ये राहते परत अपयशी झालो तर असा विचार चिंतेचं कारक बनतो त्यामुळे नवीन गोष्टी करण्याचे धाडस होत नाही जर समुद्रात जहाज न्यायचा आहे तर समुद्राच्या खोलीचा व उसळणाऱ्या लाटांची भीती बाळगून त्यावर व्यर्थ चिंता करत बसण्यापेक्षा जोपर्यंत आपण त्या समुद्रात पाऊल ठेवत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये एक उत्तम खलाशी तयार होऊ शकत नाही त्यामुळे फक्त कल्पित असणाऱ्या भीती आणि चिंतेकडे दुर्लक्ष करून धाडसाने ज्याला पाऊल टाकता येतं तोच व्यक्ती खवळलेला समुद्र पार करू शकतो एकदा का माणसाने पाण्यात उडी मारली की तो हातपाय मारून का होईना पोहतो आणि शिकतोच आणि मग मात्र आपण बुडून जाऊ समुद्र पार करू शकू का अशा चिंता भीती आपोआप दूर सारल्या जातात अपयशावर मात करण्याचे उपाय एक अपयशाचे विश्लेषण अपयशाचे कारण शोधा आणि त्यावर विचार करा काय चुकले काय सुधारता येईल हे समजून घ्या चुका कबूल केल्याने पुढील वेळी त्यातून शिकायला मिळते अपयशाची बरीच कारणे असू शकतात व्यवसायाला वेळ न देणे व्यवस्थापन न करणे योजनांची अंमलबजावणी न करणे सुसंवाद न ठेवणे त्यामुळे चुकांची जबाबदारी घ्यायला शिका एकदा चूक झाली हे मान्य केलं की त्यातून सुधारण्याची क्षमता ही आपोआप सिद्ध होत जाते दोन सकारात्मक विचारधारा हे लक्षात ठेवा की प्रत्येक अपयश हे शिक्षणाचे एक पाऊल आहे अपयशातून सकारात्मक धडा शिकण्याचा प्रयत्न करा मी या अनुभवातून काय शिकू शकतो असा प्रश्न स्वतःला विचारा व्यवसायात स्वतःवर सकारात्मक पद्धतीने विश्वास ठेवणे यापेक्षा मोठी गुंतवणूक कुठलीच नसते त्यामुळे आपली विचारधारा ही कायम सकारात्मकच ठेवता आली पाहिजे तीन समर्थन प्रणाली अपयशामुळे आत्मविश्वास ढळतो हे सत्य असले तरी हे अपयश आपल्याला प्रगल्भ बनवते प्रत्येक अपयशाच्या अनुभवातून आपल्याला शिकण्याची संधी मिळते जी आपल्याला पुढील प्रयत्नांसाठी अधिक सामर्थ्यवान बनवते जेव्हा आपण अपयशाचा आप सामना करतो तेव्हा ते आपल्याला आपली मर्यादा आणि क्षमता ओळखण्याची संधी देते अपयशामुळे आप आपल्याला आपल्या कमकुवत गोष्टींची जाणीव होते ज्यामुळे आपण त्यात सुधारणा करू शकतो आणि पुढील प्रयत्नांसाठी अधिक तयारी करू शकतो नव्या आव्हानांचा स्वीकार करणे हीच तर खऱ्या यशाची गुरुकिल्ली आहे आपल्याला अपयशाच्या भीतीने थांबायचे नसून त्या भीतीचा सामना करून पुढे जावे लागते प्रत्येक प्रयत्न हा एक नवा धडा आहे एक नवा अनुभव आहे जो आपल्याला अधिक सशक्त बनवतो प्रेरणादायी उदाहरणे दाखवतात की मोठमोठ्या यशस्वी व्यक्तींनी अपयशाच्या क्षणांमध्येच आपले आत्मविश्वास दृढ केले आणि नव्या आव्हानांचा सामना करण्याची ताकद मिळवली आपणही अपयशाला आप एक शिक्षणाचे साधन मानून त्यातून शिकून नवे आव्हान स्वीकारायला नेहमी तयार असावे अपयश हे केवळ यशाच्या मार्गावरची एक पायरी आहे जी आपल्याला यशाच्या शिखरावर पोहोचवते चार स्वतःला वेळ द्या अपयशातून सावरायला वेळ लागतो हे पूर्णपणे मान्य आहे प्रत्येक अपयश हा एक अनुभव आहे जो आपल्याला अधिक शहाणे बनवतो या काळात स्वतःला पुनरा प्राप्त करण्यासाठी वेळ देणे आवश्यक आहे कारण मानसिक स्वास्थ्य हे आपल्या यशाचे मूळ आहे जेव्हा आपण अपयशाचा सामना करतो तेव्हा आपल्याला स्वतःच्या मनाची आणि भावनांची काळजी घेणे महत्वाचे असते स्वतःला वेळ देणे म्हणजे आपल्या मनाला शांत करणे आपल्या भावना समजून घेणे आणि त्या प्रतिक्रियेतून शिकणे मानसिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी ध्यान योगा नियमित व्यायाम आणि जवळच्या लोकांशी संवाद साधणे उपयुक्त ठरते अपयशातून सावरण्यासाठी लागणारा वेळ आपल्या मानसिक आणि शारीरिक पुनर्बांधणीचे एक महत्त्वाचे अंग आहे आपल्याला आपल्या क्षमतांचा पुनर्विचार करण्याची आणि नव्या जोमाने पुढे जाण्याची संधी मिळते प्रत्येक क्षण आपल्याला एक नवा धडा शिकवतो अपयशातून आप सावरल्यानंतर आपण अधिक आत्मविश्वासाने शक्तिशाली आणि धैर्याने समोर जाऊ शकतो त्यामुळे स्वतःला वेळ द्या आपल्या मानसिक स्वास्थ्याचे महत्व ओळखा आणि यशाच्या दिशेने नव्या ऊर्जेने पुढे जा पाच विद्यार्थी वृत्ती आयुष्यभर विद्यार्थी राहण्याची वृत्ती ठेवा नवनवीन गोष्टी शिकण्याची इच्छा ठेवा आणि आत्मसुधारणा करा माणूस हा मरेपर्यंत शिकतच राहतो रोज एक नवीन संधी रोज नवीन आव्हाने रोज येणाऱ्या नवीन संकटावर मिळणारं समाधान यातून आपण शिकत असतो मी करू शकतो आणि मीच करू शकतो या दोन्ही गोष्टीमध्ये तफावत आहे मी करू शकतो हा एक सकारात्मक शिकाऊ दृष्टिकोन आहे अन हे फक्त मीच करू शकतो हा झाला अहंकारातून तयार झालेला नकारात्मक दृष्टिकोन त्यामुळे आपण आयुष्यभर स्वतःला विद्यार्थी दशेतच बघायला हवं मागील अपयशाचा अनुभव व्यक्तीच्या यशस्वी होण्याच्या मार्गात अडथळा निर्माण करू शकतो पण योग्य दृष्टिकोन सहकार्य आणि आत्मविश्वासाने त्यावर मात करून पुढे जाणे शक्य आहे अपयशाचे विश्लेषण करणे म्हणजे आपल्या चुकांचा अभ्यास आप करून त्यातून शिकणे आणि त्यानंतर सुधारणे होय यामध्ये खालील टप्प्यांचा समावेश होतो एक भावनात्मक प्रतिक्रिया अपयशानंतर प्रथम आपण भावनिक प्रतिक्रिया देतो या प्रतिक्रियेचा विचार करणे म्हणजेच महत्वाचे आहे कारण ते आपल्याला पुढील विश्लेषणात मदत करते स्वीकारणे अपयश स्वीकारणे आणि त्याचे अस्तित्व मान्य करणे भावना व्यक्त करणे निराशा दुःख राग या भावनांना बाहेर पडू देणे सांत्वन स्वतःला सांत्वन देणे आणि समजून घेणे की अपयश हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे दोन अपयशाचे कारण शोधणे अपयशाचे विश्लेषण करताना त्याची कारणे शोधणे आवश्यक आहे स्वतःला प्रश्न विचारा हे का घडले काय चुकले मी वेगळे काय करू शकलो असतो असे संदर्भ तपासणे संबंधित माहिती आकडेवारी आणि फीडबॅक यांचा विचार करणे तटस्थ विश्लेषण आपल्या चुका समजून घेण्यासाठी तटस्थ राहणे तीन स्पष्टीकरण आणि जबाबदारी अपयशाचे कारण स्पष्ट झाल्यानंतर त्याबद्दल जबाबदारी स्वीकारणे महत्वाचे आहे स्वतःची भूमिका ओळखणे आपल्या क्रिया आणि निर्णयांवर विचार करणे बाह्य घटक बाह्य घटकांचा अभ्यास करणे आणि त्यांचा आपल्या अपयशावर झालेला परिणाम समजणे चार अपयशाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन अपयशातून सकारात्मक गोष्टी शोधणे आणि शिकण्याची वृत्ती ठेवणे म्हणजे हे महत्वाचे आहे शिकवण अपयशातून आपल्याला काय शिकायला मिळाले सुधारणा योजना यापुढे चुकांपासून कसे शिकता येईल पाच सुधारणा आणि पुनर्प्रयत्न अपयशाच्या विश्लेषणानंतर सुधारणा करून पुन्हा प्रयत्न करणे आवश्यक आहे एक ध्येय पुन्हा निश्चित करणे आपल्या उद्दिष्टांचे पुनरावलोकन आणि पुनर्निर्धारण करणे दोन नवीन योजना नवीन रणनीती आणि योजना तयार करणे तीन पाऊल उचलणे डोळ्यासमोर उद्दिष्टे ठेवून त्यांना साध्य करण्यासाठी कठोर कर परिश्रम घेणे सहा फीडबॅक घेणे आपल्या कार्यक्षेत्रातील अनुभवी व विश्वासू व्यक्तीकडून फीडबॅक घेणे आणि त्याचा विचार करून त्यावर अंमलबजावणी करणे यामध्ये एक सल्ला घेणे अनुभवी व्यक्तीकडून सल्ला घेणे फार महत्त्वाचे आहे दोन सुधारणा फीडबॅकच्या आधारे सुधारणा करून आणि घेतलेल्या सल्ल्याची अंमलबजावणी पुढील नियोजित कामामध्ये जर केली तर मागील अपयश धुवून पुढील भविष्य सुकर करण्यासाठी विलंब होणार नाही आत्मविश्वास वाढवणे अपयशातून बाहेर पडताना आत्मविश्वास वाढवणे फार गरजेचे असते कारण बरेच तरुण अपयशाला कवटाळून नकारात्मक विचारसरणीकडे वळलेले असतात यामध्ये दोष आपला नसतो तर तो नियतीचाही असतो पण याच दिवसामध्ये आपल्याला स्वतःमधील आत्मविश्वास जागृत ठेवणं आणि स्वतःला खंबीर बनवणं फार म आवश्यक असतं यामध्ये खालील गोष्टी आपल्याला सतत प्रेरणा देत असतात एक यशाची आठवण भूतकाळातील एखादं छोटं अथवा मोठं यश जर आपण नकारात्मक विचारांच्या काळात ठेवलं तर आपण त्या गर्तेतून आत्मविश्वास पुन्हा स्थापित करू शकतो विचारांना आनंद देणाऱ्या गोष्टी आपल्याला सकारात्मक विचारधारा ठेवायला आणि स्वतःला प्रोत्साहित करायला कायमच उपयोगी असतात निष्कर्ष अपयशाचे विश्लेषण केल्याने आपल्याला आपले दोष कमकुवत दुवे आणि सुधारणेच्या संधी समजतात अपयशातून शिकून पुढे जाण्याची तयारी करणे हेच यशस्वी होण्याचे खरे तंत्र आहे अपयश स्वीकारून त्यातून योग्य धरा घेतल्यास आपण भविष्यात नक्कीच यशस्वी होऊ शकतो चुका स्वीकारणं हे मानवी स्वभावाचे एक नैसर्गिक अंग आहे कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात अनेक वेळा चुका करत असते चुका स्वीकारणे म्हणजेच आपल्यातील दोषांना मान्यता देणे आणि त्यावर काम करण्याची तयारी असणे हा दृष्टिकोन प्रगल्भतेचा आणि आत्मविश्वासाच्या पातळीचा दर्शक असतो आपण चुका स्वीकारण्याऐवजी त्यांना नाकारणे हे भित्रेपणाचे लक्षण असू शकते जेव्हा व्यक्ती चुकांची जबाबदारी घेत नाही आणि त्या नाकारते तेव्हा ती आपली कमतरता दडवण्याचा प्रयत्न करत असते हा नकारात्मक दृष्टिकोन आत्मसुधारणेच्या मार्गात अडथळा ठरतो अशा व्यक्तींच्या मानसिकतेत आत्मचिंतनाची आणि प्रामाणिकतेची कमतरता असते ज्यामुळे त्यांनी त्यांच्या चुका सुधारण्याची संधी गमावलेली असते चुका स्वीकारणं म्हणजे स्वतःच्या कमकुवतपणाची आणि मर्यादांची जाणीव होणं यातून आपण स्वतःला सुधारण्याची नवीन गोष्ट